नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे झटपट पुरणपोळीसोबत सर्व्ह केली जाणारी आमटी। चला तर मग बघूया आपण आमटीची रेसिपी। झटपट हरभरा डाळीची आमटी बनवण्यासाठीचं साहित्य: एक वाटी हरभरा डाळ, त्या डाळ शिजवून त्याचं पाणी बनवून घेतलं आहे, अर्धा टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धने जिरे पूड, लसूण खोबऱ्याचं वाटण, दोन टीस्पून गरम मसाला आणि मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर सजावटीसाठी। पाण्याचं प्रमाण किती लागतंय त्यानुसार आपण पाणी ॲडजस्ट करणार आहे। फोडणीसाठी मी पातेल्यात दोन टेबलस्पून तेल घेतलंय। आता आपण वाटण टाकू लसूण आणि खोबऱ्याचं आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे। तेलात फ्राय होईपर्यंत त्याचा खमंग असा वास येतो, त्यानंतर आपण एक एक मसाला ॲड करायचे। आपलं वाटण फ्राय होत आलंय। हळद पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हा खानदेशी पद्धतीने बनवलेला गरम मसाला आम्ही यूज करतोय, आणि धने जिरे पूड। हा मसाला चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे। तो छान फ्राय झाला, त्याचा खमंग असा वास सुटतो। त्यानंतर आपण जे डाळीचं पाणी बनवून घेतलंय ते यात ॲड करायचं आहे। झटपट अशी आमटी अगदी पंधरा मिनिटात रेडी होते। मसाला फ्राय झालाय, आता आपण यात आमटीचं पाणी टाकू। छान घट्ट अशी आमटी तयार आहे आपली। त्यात आपल्याला पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करण्याची काही गरज वाटत नाही आहे। आता चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि पाण्याला जे आपण आमटीचं पाणी टाकलंय त्याला छान अशी उकळ येऊ द्यायची आणि उकळ आल्यानंतर एक दहा मिनिटानंतर तुम्ही गॅस बंद करू शकता। आपली आमटी उकळून आता तयार झाली आहे। आपण तिला सर्विंग बोलमध्ये काढून घेऊ।